जसं वीस तारखेला मतदान आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये, तुमच्या क्षेत्रामध्ये कसं विकास कार्य झालं आहे आणि उमेदवार उमेदवार तर आहे ते भाजपच्या सेनेचा, मनसेचा, तर आमदार म्हणून तुम्हाला कोणाला निवडून दे द्यायचं आणि कारण काय?
अरे या ठिकाणी बरेचसे उमेदवार उभे आहेत, परंतु आज दहा वर्ष या विभागामध्ये विधानसभेमध्ये आमचे पराग अळवणी हे सतत दोन वेळा निवडून आले आहेत आणि त्यांनी या आमदारी त्यांच्या आमदारीच्या निधीतून बऱ्याच विभागातून बरंचसं त्यांनी काम केलेलं आहे आणि कार्यसम्राट म्हणून त्यांचं नाव आहे. आणि या तुम्ही बघता या विहारामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःहून त्यांच्या फंडातून जे काय काम केलेलं आहे त्या विभागाविभागामध्ये बरीचशी धार्मिक स्थळं आहेत, जे काय आहे ते त्यांनी कामकाज केलेलं आहे. आणि इथल्या आमच्या एकमत आहे की ज्यांना जो इथल्या लोकांचं काम करेल तोच खरा म्हणजे उमेदवार निवडून द्यायचा असं ठरलेलं आहे. मग कोणी असो, कुठच्याही पक्षाचा असो, पण या समाजाचं काम करेल, या स्थानिक लोकांचं काम करेल, त्यांनाच निवडून द्यायचं असं ठरलेलं आहे आमचं.
अ, तुम्ही काय सांगाल, जसं अ, निवडणुकी तुम्हाला इथे आमदार म्हणून कोणाला बघायचं?
आता या ठिकाणी दहा वर्ष झाले आदरणीय परागजी अळवणी साहेब या वॉर्डचे आमदार आहेत आणि या दहा वर्षामध्ये जसे की बा मागील देखील आमदार होते, त्यांनी त्यांच्या पर्य म्हणजे त्यांची जी कार्यप्रणाली आणि आताचे जे आमदार आहेत ॲडव्होकेट परागजी अळवणी यांच्या कार्यप्रणालीमध्ये थोडा म्हणजे फरक आहे. या विभागामध्ये बऱ्याच सारे जे धार्मिक स्थळं आहेत, त्याच्यानंतर सभागृह आहेत आणि इतर साऱ्या ज्या समस्या आहेत या समस्या त्यांचे कार्यकर्ते आणि ते स्वतः जाणून घेतात आणि बऱ्याच साऱ्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी चांगलं असं असं कामकाज केलेलं आहे. सभागृहाचं असेल, विहाराचं असेल, इ इतर धार्मिक स्थळाचं असेल, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी त्यांनी या वॉर्डमध्ये केलेल्या आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोच काही या विभागाची समस्या पोचल्यानंतर आणि ते कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत ती समस्या पोचवतात आणि परागजी साहेब हेरारीने याच्यामध्ये सहभाग घेऊन त्या समस्या सोडवतात. आणि मला तरी वाटतं की या वेळेला देखील या विभागामध्ये आमच्या आणि या vileparle विधानसभेमध्ये पुन्हा आपण त्यांना निवडून द्यावं असे आम्ही या ठिकाणी सर्व आमच्या समाजाने देखील असे या निर्णय घेतलेला आहे.